हो, आलो आलो.
कॉकटेल बैलाचे मालक आपले पिंटू दादा मोडक. दादा नमस्कार.
Okay okay sir.
काय विषय आहे आणि बैलगाडा खूप जवळून पण बघताय आणि त्याचबरोबर दिवसेंदिवसचा वेगळा आता म्हणजे शर्यत क्षेत्र जरा थोडं एक म्हणतात ना वेगळं, आणि पहिलाचा बैलगाडा आणि आताचा बैलगाडा, एक बैलगाडा मालक म्हणून काय चाललंय, काय म्हणताय?
बैलगाडा बरोबर शिस्त आता जास्त झालेली आहे नाही का, म्हणजे पहिले कसं शिस्त नव्हती, काय नव्हती, मोजक्याच गाड्या पळायच्या, चिठ्ठी कुडून पड काढायचे, गट कुडून पडायचे. आता तसं नाही, ऑनलाईन झाल्यामुळे सगळं आता व्यवस्थित झाले. आणि वडकीत म्हणजे एकदम पारदर्शक मैदान असतं, निकाल म्हणजे निकाल, खाली सुट्टीपासून तर वरपर्यंत एकदम व्यवस्थित असतं.
प्रेक्षक असतात त्यांच्याकडे पण लक्ष ठेवावं लागतं. एक इकडचे एक नागरिक म्हणून, म्हणजे इकडच्या संघटनेचा भाग म्हणून काय म्हणणं असतं?
नाही बरोबर, प्रेक्षकांनी त्यांनी त्यांनी आपल्या याच्यावरती यायचं नाही का, स्वतः जिम्मेदारी घेऊन यायचं. कारण प्रेक्षक आता भरपूर लोकांना माहीत झाले बैल कशी पळतात काय होतात, त्यामुळे जे ते आपल्या जिम्मेदारी होत असते. आणि एक एकदम व्यवस्थित पारदर्शक मैदानात शिस्त व्यवस्थित असते पहिली गोष्ट. म्हणजे इकडचे मैदान म्हणलं की येणारे गाडा मालक उत्साहित असतात की वडकीचं मैदान आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित मैदान होतं. शहरीकरण होत होत चाललंय, त्यातपर्यंत बैलगाड्या म्हणजे बैलाचं गाव पण जपलं जातंय, हा मोठा विषय. कारण की आमच्या गावात पण पुढं चालत सिटीत चालवते, मग वाटतं सिटीवर तिकडे चालवतंय ना, त्यामुळे शहरीकरण प्लस हे त्याच्यामुळे चांगलं संयोग आमचं गाव जुळतंय, ते मोठा अभिमान आहे आम्हाला गावाला.
Yes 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 yes. आता मी आपल्या बैलाकडे येतो, अर्थातच कॉकटेलकडे. कॉकटेल बद्दल काय बोलतात? कॉकटेलचा आणि तुमचा सहवास कसा असतो?
कॉकटेलचं आपला स्वभाव एकदम व्यवस्थित आहे. कॉकटेल आता माझा थोडी सगळा महाराष्ट्रात कॉकटेल सगळं आवडते, चाहता वर्ग जास्त झाला त्याचा, त्यामुळे तो त्यांच्या अपेक्षा पूर्ण करा एवढीच अपेक्षा आहे, एवढंच.
Yes yes yes. आणि का दादा कॉकटेल बद्दल बोलायचं झालं तर पिंटू दादा मोडक आणि त्यांचा परिवार आणि आपण काही अशा चर्चा ऐकतोय, पण ह्या व्यतिरिक्त पण मी पिंटू मोडक आणि माझा कॉकटेल काय बोलताय त्या महादेवाच्या नंदीला?
आता महादेवाचा नंदी म्हणजे आता ज्यांनी मला बैल दिला किंवा पार्टनर केलं ते आमचे आदर्श सरपंच लक्ष्मणराव गंगाराम पाटील, त्यांनी मला त्या बैलात पार्टनरशिप दिली, हे माझं भाग्य समजतो मी की स्वइच्छेने बैल त्यांनी मला दिला.
बरोबर बरोबर
नंतर वावडं एवढं उठवलं त्याला माफ नाहीये, कारण की सगळे पूर्ण महाराष्ट्र माहिती आहे त्या गोष्टीचं काय झालं.
बरोबर. येस
पण त्या व्यक्तीने त्या आदर्श म्हणजे शब्दाला जागणारा माणूस लक्ष्मण गंगाराम पाटील, त्यांनी शब्दाला पाळून मला बैल माझ्या नाव अर्धी पार्टनरशिप दिली, त्यात खूप मोठं समाधान आहे.
बरोबर.
आणि बैल म्हणजे चाहत्यांच्या अपेक्षा पूर्ण करतो हीच मोठी जमेची बाजू आहे. जवळचा असो किंवा लांबचा, चिट्ट्या निघाल तिथंच पळावं लागतं, बाकीच्या तसा काही विषयच नाही. कारण की आमच्या नशिबात तर गावात म्हणलं की कडच बैल पळतो, कडच इथे आम्हाला.
Yes yes. तर दादा धन्यवाद परत एकदा आणि तुमच्या मनापासून आभार.
धन्यवाद धन्यवाद. तुमचं पण एवढं लांब तुम्ही आमची मुलाखत घ्यायला आला, तुमचं पण खूप खूप आभार.
दादा हा मान आणि सन्मान आहे हा तो तुम्ही दिलेला आहे, आमच्याबद्दल विश्वास ठेवला त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार.